M H अकरा Khatav time, भ्रष्टाचार विरोधी जन आक्रोश.
सातारा जिल्ह्यातील खटाव तालुक्यातील मोळ गावात जिल्हा परिषद प्राथमिक आदर्श शाळेचे नवीन इमारतीचे उद्घाटन कोरेगाव खटाव मतदारसंघाचे माननीय आमदार महेश शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी मोळ गावातील ग्रामस्थ तसेच गटविकास अधिकारी योगेश कदम साहेब, गट शिक्षण अधिकारी, विस्तार अधिकारी तसेच प्रशासकीय विभागाचे अनेक कर्मचारी मोठ्या संख्येने या उद्घाटन कार्यक्रमास उपस्थित होते. प्राथमिक शाळेच्या विद्यार्थी यांच्या हस्ते श्रीफळ फोडून उद्घाटन करण्यात आले. तसेच यावेळी प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापिका मोठे मॅडम, बनसोडे सर, भोसले सर यांनी कार्यक्रमाची सांगता मोठ्या उत्साहात पार पडली. तसेच उद्घाटनाच्या वेळी हायस्कूलचे मुख्याध्यापक श्री गोडसे सर यांनी उपस्थिती दर्शवली. आज डिजिटल दुनियेच्या स्पर्धेत प्राथमिक शाळेला मानाचे स्थान मिळावे म्हणून प्रशासनाकडून डिजिटल शाळा निर्माण करण्याचं आपलं कार्य, राजकीय नेतृत्वातील मंडळी तसेच प्रशासकीय अधिकारी यांच्या प्रयत्नांची पराकाष्ठा यामुळेच गावातील मराठी प्राथमिक शाळांना एक मानाचे स्थान मिळत आहे. त्याबद्दल त्यांचं कौतुक करावे तेवढे कमीच आहे. प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांची जडणघडण, त्यांना मिळणारे शिक्षण, संस्कार यांचा ताळमेळ कसा घडवायचा तो फक्त या प्राथमिक जिल्हा परिषद शाळेकडूनच पाहायला मिळतो. आज मोठमोठ्या विभागात मोठमोठे अधि पदाधिकारी या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेने घडवले आहेत. त्याच विद्यार्थ्यांच्या आपल्या गुरुला म्हणजेच या प्राथमिक शाळेला काहीतरी आपण देणे लागतो याची जाण भान लक्षात ठेवूनच प्राथमिक शाळेच्या बाबतीत घेतलेले निर्णय अतिशय कौतुकास्पद आहे. सदरील आमदारांनी या शाळांसाठी केलेल्या प्रयत्नांचे मोळ गावातील ग्रामस्थांकडून आभार मानले जात आहे. तसेच प्राथमिक शाळेच्या शिक्षिका, शिक्षक यांचाही मोलाचा वाटा आहे हे विसरता कामा नये. तसेच गटविकास अधिकारी कदम साहेब यांनीही लवकरात लवकर इमारतीचे बांधकाम कोणताही अडथळा न येता कसे लवकरात लवकर पूर्ण होईल याची खबरदारी घेतली जाईल अशी ग्वाही दिली. त्याबद्दल गावच्या ग्रामस्थांकडून त्यांचे आभार मानले गेले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.